साक्षी, जेवायला वाढ. साक्षी.
काय हो?
अगं काय झालं, रडते कशाला?
नाही, काय नाही.
साक्षी, काय झालं सांगशील?
अहो, सासूबाई मला ना काही ना काही बोलत असतात. माझं काही चुकतं का? त्यांना मी काही देत नाही का? त्यांना जेवायला घालत नाही का? त्यांची काळजी घेत नाही का? त्यांना हवं ते सर्व देते, त्यांची सगळी काळजी घेते, तरी पण त्या नुसत्या बडबड करत असतात. त्यांना कुठलीच गोष्ट केलेली मान्य होत नाही.
अगं साक्षी, मला माहीत आहे ग, ती आई चिडचिड करते. अगं तिचं आता वय झालंय, तू लक्ष देऊ नको. बघ मला सांग, तुझी ज्या वेळेला आई चिडचिड करते, तुला बडबडते, त्यावेळी तू काय करायची?
मी तेव्हा शांत ऐकून घ्यायची.
अगं तिचं आता म्हातारपण आलंय म्हणजे तिचं बालपण आलंय. आता आपणच समजून घेतलं पाहिजे. आता ह्या वयात मी बोललेलं तिला चालेल का तुला?
नका ओरडू.
नाही ना, मग आपणच समजून घेतलं पाहिजे. आपण जेव्हा ह्या वयामध्ये येणार ना, आपली पण हीच अपेक्षा असणार की आपल्या मुलांनी आपल्याला समजून घ्यावं, बरोबर ना? हे बघ, तुम्ही घरात दोघीजणी व्यवस्थित राहाल ना, तर मला पण बाहेर काम करायला माझं मन लागेल. तू तिला समजून घे आणि तुम्ही दोघी आनंदात राहा, म्हणजे मी पण आनंदी राहीन.
हां, तुम्ही बरोबर बोलताय. आता आईने कितीही चिडचिड जरी केली तरी मी तिला काही बोलणार नाही. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुमची काळजी घ्या. आम्ही दोघी आई आणि मुलीसारखे राहू, सासवा सुनांसारखे अजिबात राहणार नाही.
असं प्रत्येक सुनेने आपल्या सासू सासऱ्यांना समजून घेतलं पाहिजे. आवडल्यास नक्की शेअर करा.